नमस्कार शेतकरी बंधूंनो, जय महाराष्ट्र. काय बा शेती करताना केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा? जेव्हा शेतीचं व्यवस्थित नियोजन असेल तेव्हाच आणि शेतीविषयी अद्ययावत माहिती असेल तेव्हाच. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हिरव्या चाऱ्याचं तंत्रज्ञान, हिरव्या चाऱ्यासाठी हायड्रोपोनिक्स तंत्रज्ञान याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या शेतकरी मासिक 2025मध्ये हा लेख आलेला आहे. या लेखामध्ये हायड्रोपोनिक्स पद्धतीने हिरव्या चाऱ्याची उगवण कशी करायची याविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे. यावर आपण सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. दुग्ध व्यवसायात जनावरांचे आरोग्य तसेच दूध उत्पादन संतुलित राहण्यासाठी त्यांना रोज हिरवा चारा दिला पाहिजे. ज्या शेतकऱ्यांकडे चारा उगवण्यासाठी जमीन आहे त्यांच्या जनावरांना हिरवा चारा मिळत असतो, परंतु ज्यांच्याकडे जमीनच नाही किंवा कमी प्रमाणात जमीन आहे अशा शेतकऱ्यांना हिरवा चारा विकत घ्यावा लागतो. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी हायड्रोपोनिक ही पद्धत जर अवलंबली, कमी जागेत सुद्धा तुम्ही तुमच्या जनावरांना रोज हिरवा चारा देऊ शकता. शेतकरी बंधूंनो, आपण बघूया हायड्रोपोनिक्स पद्धतीचा अवलंब करून कमी जागेमध्ये, कमी पाण्यामध्ये, कमी वेळेत अत्यंत लुसलुशीत हिरवा पौष्टिक चारा जनावरांना उपलब्ध होऊ शकतो. चारा टंचाईच्या काळात हा चारा वापरल्यास उत्पादनात घट होत नाही व जनावरांचे आरोग्यसुद्धा चांगले राहते. हायड्रोपोनिक्स चारा म्हणजे काय? हायड्रोपोनिक्स तंत्रज्ञानाचा जमिनीविना, मातीविना बियाण्याला योग्य तेवढे आर्द्रता, पाणी व पिकांच्या वाढीसाठी आवश्यक अन्नद्रव्य पुरवून पिकाचे उत्पादन घेणे म्हणजे हायड्रोपोनिक चारा होय. हायड्रोपोनिक चारा उत्पादनासाठी लागणारे साहित्य. तुम्हाला जर हायड्रोपोनिक पद्धतीने तुमच्या घरी चारा उगवायचा असेल तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार याविषयी माहिती आपण पाहणार आहोत. हायड्रोपोनिक्स तंत्रज्ञानाद्वारे चारा उत्पादन होण्यासाठी आधुनिक वातावरण नियंत्रित घराचा वापर केला जातो, परंतु कमी खर्चात पॉलीहाऊस किंवा शेडनेटमध्ये सुद्धा उत्पादन घेता येते. चांगली उगवण क्षमता 80% जास्त असलेले बियाणे वापरावे. प्लॅस्टिक ट्रे 3 फूट लांब, 2 फूट रुंद, 3 इंच उंची. आपल्याकडे जनावरांनुसार ट्रेची संख्या ठरवावी. ट्रे ठेवण्यासाठी लोखंडी PVC pipe किंवा बांबूच्या रॅकचा वापर करावा.
पाणी फवारणीसाठी स्प्रे पंप किंवा स्वयंचलित फॉगर, मायक्रो स्प्रिंकलरचा वापर करावा. हे सर्व जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही तुमच्या घरच्या घरी हायड्रोपोनिक्स पद्धतीने चारा पिकवू शकता. प्लास्टिकचे स्ट्रे लागेल. तुमच्या घरातील कोणत्याही रूममध्ये तुम्ही हे चालू करू शकता आणि पाणी देण्यासाठी फवारणीचा पंपसुद्धा तुम्ही उपयोगात आणू शकता. हायड्रोपोनिक्स पद्धतीने चारा तयार करण्यासाठी या पद्धतीचे प्लॅस्टिक ट्रे वापरले जातात. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो IMP agritech या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी बंधूंनो, हायड्रोपोनिक्स पद्धतीने चारा तयार करण्याची पद्धत बघूया आपण. हायड्रोपोनिक्स तंत्रज्ञानाने प्रामुख्याने मका, गहू, बार्ली, ओट व बाजरी या तृणधान्याची वाढ करून चारा निर्मिती करता येते. या पद्धतीद्वारे ज्वारी पिकाची निर्मिती करू नये, कारण कोवळ्या ज्वारीच्या टाटामध्ये हायड्रोसायनिक ॲसिड असल्यामुळे जनावरांना विषबाधा होण्याचा संभव असतो. बियाणे निवडताना बियाणे चांगले व उत्तम प्रतीचे असावे. टपोरे दाणे, किमान 80% उगवण क्षमता, रोगमुक्त व बुरशीमुक्त असावे. तसेच बियाणे कोणतीही बीज प्रक्रिया केलेले नसावे. असे केल्यामुळे जनावरांना होणाऱ्या विषबाधेचा धोका टळू शकतो, कारण आपण जर बीज प्रक्रिया करून बियाणे वापरले तर त्यामुळे जनावरांना विष बाधा होण्याची शक्यता असते. सर्वप्रथम बियाणे स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घ्यावे. त्यानंतर ते बियाणे मोड येण्यासाठी 12 ते 24 तास कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवावे. 1 किलो बियाण्यासाठी 2 लिटर कोमट पाणी घ्यावे. त्यानंतर पाणी काढून ते बियाणे ओल्या गोणपाटात गुंडाळून ठेवावे. यामुळे बियाण्यात मोड येण्यास मदत होते. गोणपाटावर सकाळ सायंकाळ पाणी शिंपडून सतत ओलसर ठेवावे. मोड येण्यास सुरुवात झाल्यानंतर बियाण्यावर 5% मिठाचे द्रावण शिंपडावे. त्यामुळे ओलसर वातावरणात वाढणाऱ्या बुरशीची वाढ होत नाही. बुरशीच्या प्रतिबंधासाठी ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीचा वापर करता येतो. यानंतर प्लॅस्टिकचे स्ट्रे घ्यावे. हे स्ट्रे स्वच्छ पाण्याने धुवून चांगले वाळवून घ्यावेत. पूर्णपणे मोड आलेले तृणधान्य 1 किलो प्रति स्ट्रे याप्रमाणे पसरवून घ्यावे व असे स्ट्रे शेडमध्ये रॅकवर ठेवावे.
शेडमध्ये आर्द्रता कायम टिकून राहावी म्हणून फॉगर्स किंवा मायक्रो स्प्रिंकलरचा वापर करावा. एका ट्रेला 2 लिटरपेक्षा जास्त पाणी लागत नाही. 15 दिवसात चारा तयार होईल. प्रति ट्रेसाठी सुमारे 30 लिटर पाण्याची गरज असते. अशा पद्धतीने 12 ते 15 दिवसात 25 ते 30 सेंटीमीटर उंचीचा हिरवा चारा तयार होतो. 1 किलो बियाण्यापासून सुमारे 10 ते 12 किलो हिरवा व पौष्टिक चारा तयार होतो. हायड्रोपोनिक पद्धतीने तयार केलेला चारा हा जनावरांना देण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. हा चारा जास्त पचनीय असल्यामुळे जनावरे आवडीने खातात. पूर्णपणे वाढ झालेला हायड्रोपोनिक चारा एक प्रकारे चटईसारख्या दिसतो. ट्रेमधून चारा काढायला सोपा जातो व हा चारा जसेच्या तसे तुकडे न करता देऊ शकतो किंवा तुकडे करून देऊ शकता. जनावरांना फक्त हायड्रोपोनिक चारा दिल्यास अपचन, पोटफुगी होण्याची शक्यता असते, म्हणून हा चारा सुक्या चाऱ्यासोबत द्यायला पाहिजे. दुभत्या जनावरांना 15 ते 20 किलो चारा प्रति दिवस द्यावा व भाकड जनावरांना 6 किलो प्रति दिवस द्यावा. आपल्याकडील असलेल्या एकूण जनावरांच्या संख्येनुसार ट्रेचे नियोजन करावे. हायड्रोपोनिक्स तंत्रज्ञानाचे फायदे: दुष्काळी परिस्थितीत किंवा उन्हाळ्यात हिरव्या चाऱ्याची उपलब्धता, कमी जागेत, कमी पाण्यात, कमी वेळेत हिरव्या पौष्टिक चाऱ्याची निर्मिती करता येते. तयार झालेला चारा मुळासकट जनावरांना खाऊ घालता येत असल्यामुळे बहुतांश पाणी व जास्तीत जास्त अन्नद्रव्य जनावरांना मिळतात. हा चारा अत्यंत लुसलुशीत, पौष्टिक व चवदार असतो. तसेच त्यामध्ये प्रथिने, जीवनसत्वे आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये भरपूर प्रमाणात असतात. वर्षभर अखंडपणे हिरवा चाऱ्याचे उत्पादन घेता येते. यावर वातावरणाचा विशेष फरक पडत नाही. पारंपरिक चारा उत्पादनाच्या तुलनेत खूप कमी मनुष्यबळ लागत असल्यामुळे लागवड खर्च खूप कमी होतो. जनावरांच्या आहारात पशुखाद्य वापरण्याच्या खर्चाचा विचार केला असता त्यापेक्षा कमी खर्चात जास्त प्रमाणात चारा जनावरांना देता येतो. त्यामुळे पशुखाद्यावरील सरासरी 25 ते 30% खर्च कमी करता येऊ शकतो. दूध उत्पादनात तसेच फॅटमध्ये देखील वाढ होते. पारंपरिक चाऱ्याप्रमाणे काढणीपूर्व आणि साठवणुकीत होणारी नासधूस व पोषण मूल्याचा अपव्यय होत नाही, कारण रोज लागणारा चारा रोजच उत्पादित केला जातो. हायड्रोपोनिक्स पद्धतीने तयार केलेला चारा जनावर हे आवडीने खातात. या सर्व बाबीचा विचार करून जर तुम्ही हायड्रोपोनिक्स पद्धतीने हिरवा चारा घरच्या घरी तयार केला तर दुग्ध व्यवसाय हा परवडू शकेल. तसेच जनावरांना व्यवस्थित हिरवा चारा रोजच्या रोज मिळाला तर त्यांचे आरोग्यसुद्धा चांगले राहील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. जय जवान, जय किसान.